उत्तमराव आढाव. चांगला दिवा मी लावला विठ्ठल पाहिला. योग चांगला दिवा मी लावला विठ्ठल पाहिला. हाती घेऊन तांब्याचं भरण जाऊ विठ्ठलाला शरण. हाती घेऊन तांब्याचं भरण जाऊ विठ्ठलाला शरण. योग चांगला दिवा मी लावला विठ्ठल पाहिला. योग चांगला दिवा मी लाविला विठ्ठल पाहिला. हाती घेऊन चंदन वाटी जाऊ विठ्ठलाच्या भेटी. हाती घेऊन चंदन वाटी जाऊ विठ्ठलाच्या भेटी. योग चांगला दिवा मी लावला विठ्ठल पाहिला. योग चांगला दिवा मी लाविला विठ्ठल पाहिला. हाती घेऊन या बिरबुका वैकुंठाशी गेले तुका. हाती घेऊन बिरबुका वैकुंठाशी गेले तुका. योग चांगला दिवा मी लावला विठ्ठल पाहिला. योग चांगला दिवा मी लावला विठ्ठल पाहिला.